मित्रानेच मित्राच्या मानेत खुपसला चाकू. टाकळी सिकंदर येथील घटना, मित्राचा जागीच मृत्यू. दोन मित्रांमध्ये झालेल्या वादातून एका मित्रानं दुसऱ्या मित्रावर चाकून वार केल्यानं उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक अकरा रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास टाकळी सिकंदर येथे पाटकुल रस्त्यावर घडली आहे. विजय हरिदास सिरसट, वय वर्ष अडोतीस, राहणार मसाले चौधरी, तालुका मोहोळ असं मृत व्यक्तीचं नाव आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार विजय हरिदास शिरसट, राहणार मसले चौधरी, तालुका मोहोळ हा टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ येथे त्याच्या मित्राकडे गेला होता. अज्ञात कारणावरून मित्राची व त्याची बाचाबाची झाली. त्यानंतर आपली मोटारसायकल जागीच टाकून शिरसट हा पळून जात होता. त्यावेळी त्याच्या मित्राने पाठीमागून जाऊन चाकूने त्याच्यावर वार केले. उपचारासाठी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात त्याला दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वी तो मयत झाल्याचं सांगितलंय. याबाबत मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती.